Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील न्यायालयामधील आढाव नामक वकील दाम्पत्य काल दुपारपासून अचानकपणे रहस्यमयरित्या बेपत्ता झाले. त्यामुळे वकील संघटना तसेच तालुक्यामध्ये प्रचंड खळबळ उडाली आहे. वकील दाम्पत्याचा शोध घेण्यासाठी राहुरी येथील पोलीस पथकं रवाना झाली आहेत अशी माहिती मिळते. तर शहरासह तालुक्यामध्ये आता विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव हे वकील दाम्पत्य राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती इथे राहतात. ते दोघेही राहुरी येथील न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे 25 जानेवारी रोजी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयामध्ये त्यांचं कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी 2च्या दरम्यान ते अहमदनगर इथे गेले. त्यानंतर त्यांनी एका पक्षकाराला पाठवून त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतलं अशी माहिती मिळाली आहे. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता झालेत. 26 जानेवारी रोजी पहाटे 2च्या दरम्यान ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची फिएस्टा कंपनीची चारचाकी गाडी ही राहुरी शहरामधील न्यायालय परिसरामध्ये बेवारसरित्या आढळून आली आहे. पहाटे पोलीस पथक गाडीच्या जवळ पोहोचलं तेव्हा ॲडव्होकेट आढाव यांच्या गाडीच्या जवळ दुसरी एक डस्टर गाडी उभी होती. मात्र पोलीस गाडी आल्याचं पाहताच डस्टर गाडी त्या ठिकाणावरून सुसाट वेगामध्ये निघून गेली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये एक हातमोजा, दोर आणि एक बूट आढळून आलाय. तपासाच्या दरम्यान पोलीस पथकाला दुपारी 12च्या दरम्यान आढाव यांची दुचाकी ही गाडी राहुरी येथील न्यायालयाच्या मागील परिसरामध्ये बेवारसरित्या आढळून आली आहे. तसेच आढाव यांचे ATM card Rahuri येथील ICICI बँकेच्या समोर बेवारसरित्या सापडलं आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली आहे. मात्र ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचं अपहरण झाल्याचा संशय व्यक्त होतोय. या घटनेबाबत वकील संघटनेसह तालुक्यामध्ये विविध प्रकारची चर्चा सुरू आहे. दुपारी उशिरापर्यंत पोलीस पथकं आढाव दाम्पत्याचा शोध घेत होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.